कोल्हापूरमध्ये गेले आठ दहा दिवस मुसळधार पाऊस पडतो आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. पंचगंगा नदीला पूर आलेला आहे. नदीची धोक्याची पातळी देखील ओलांडलेली आहे आणि आता सत्तेचाळीस फूट पाणी आहे आणि हे पाणी, महापुराचं पाणी व्हिनस कॉर्नर येथे रस्त्यावर आलेलं आहे आणि आपण समोर पाहत आहात हा व्हिनस कॉर्नरचा रस्ता आहे. तर ह्या दसरा चौकातून आपण व्हिनस कॉर्नरकडे जात असताना इथे जयंती नाल्यावर एक पूल आहे आणि या पुलाच्या पाण्याची जी फूग आहे ती रस्त्यावर हे पाणी येतं.
खड्ड्यांचे साम्राज्य काय?
यामध्ये कचरा देखील बराचसा असतो आणि या पाण्याला त्यामुळे दुर्गंधी सुटते. तर असं हे पाणी, पुराचं पाणी प्रत्येक वर्षी ह्या व्हिनस कॉर्नरला या रस्त्यावर येत असतं आणि दसरा चौक ते व्हिर व्हिनस कॉर्नर या रस्त्यावर बऱ्याचशा घरामध्ये हे पाणी शिरतं, दुकानामध्ये पाणी शिरतं आणि इथल्या नागरिकांना बराचसा त्रास सहन करावा लागतो.
हम्म. खड्ड्यांचे साम्राज्य काय?
यावर्षी देखील कोल्हापूरमध्ये महापूर आलेला आहे आणि गेले आठ दहा दिवस मुसळधार पाऊस पडतो आहे आणि आज थोडासा पावसानं विसावा घेतलेला आहे. तरी देखील हे पुराचं पाणी व्हिनस कॉर्नरला आलेलं आम्ही आमच्या दृश्यामध्ये टिपलेलं आहे आणि आमच्या व्ही एस के पर्यटनतर्फे आम्ही हा आपल्याला हे दृश्य दाखवत आहोत. तर रस्त्यावरील पुराचं पाणी नक्कीच हे आपल्याला ह्यावरून समजेल की कोल्हापूरमधील पुराची स्थिती काय आहे. आणि येथील शाहूपुरीतील कुंभार गल्लीमध्ये देखील हे पाणी शिरतं आणि बऱ्याच नागरिकांना या पाण्याचा त्रास सहन करावा लागतो. तर याची परिस्थिती कधी सुधारते याची सर्व नागरिक वाट पाहत आहेत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा व आमचा हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. व्ही एस के पर्यटनतर्फे विनायक कुलकर्णी, कोल्हापूर. धन्यवाद.